नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर हिवाळा चालू आहे ना, पौष्टिक असे तीळ, जवस, शेंगदाणे, खोबरे आणि खारीक असे पदार्थ आपण खाल खातो. तर आता जेवणामध्ये आपण अशी पौष्टिक अशी तीळ, खोबरं, शेंगदाणा, हवरी याची चटणी करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. ते असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. अगदी कमी गॅसवर भाजायचे आहे. लागलं तर थोडंसं तेल टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे. आणि असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे थोडेसे भाजत आलेले आहे ना, तर त्यामध्ये आपण थोडंसं खोबरं टाकायचं आहे. माझ्याकडे भाजलेले खोबरं होतं ना, म्हणून मी भाजलेले खोबरं घेते. आणि थोडीशी तीळ आणि जवस घेणार आहे मी. खोबरं भाजलेलं होतं ना, त्यामुळे मी नंतर टाकलेलं आहे. पण जर तुमच्याकडे खोबरं जर नसेल ना भाजलेलं, तर तुम्ही सुरुवातीला खोबरं टाकायचं आहे आणि नंतर तीळ आणि जवस टाकायची आहे आणि थोडंसं एक दीड कांडी लसूण सोललेला टाकायचं आहे आणि मस्त भाजून घ्यायचं आहे. खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. इथे खोबरं भाजलेलं होतं माझ्याकडे म्हणून मी ते घेतलं आहे. आता हे आपले सगळे शेंगदाणे, जवस आणि ते सर्व असं मस्त भाजून झालेलं आहे. जवस भाजण्यासाठी ना थोडंसं कमी गॅसवर आहे ना, असं थोडंसं तेल टाकून जर भाजलं ना तर असे तडतड तडतड उडतं. आणि जवस हे आपल्या शरीरासाठी, सांध्यांसाठी खूप असं महत्त्वाचं कार्य करतं. जे आपल्या सांध्यांना, गुडघ्यांना, गुडघेदुखीचा त्रास असतो ना, वंगण म्हणून ते चांगलं कार्य, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असताना. आणि तीळ देखील आपल्याला हिवाळ्यामध्ये उष्णता देण्याचं काम करतं. तर आता आपलं सर्व भाजून झालेलं आहे ना, बघू शकता अशा पद्धतीने थंड झालं आहे ना. थंड झाल्यानंतर मी ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतरच बारीक करायचं आहे. आणि त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. आणि तुमच्याकडे जर जास्त तिखट जर असेल ना मिरची पावडर, तर तुम्ही लाल तिखट थोडंसं कमी टाकलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. थोडासा कांदा लसूण मसाला आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि मिक्सरला फिरून घ्यायचं अशा पद्धतीने. परत एकदा गरकं घेऊन देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपली जवसाची मिक्स अशी चटणी तयार झालेली आहे पौष्टिक अशी. तर ही चटणी आपण चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो आणि प्रवासात देखील नेऊ शकतो.